नमस्कार, मी सौ Vijaya Ratnakar Tupe. मी तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत करते. गुढीपाडव्याचं औचित्य साधून मी चॅनेलला सुरुवात करते आणि आजचा हा पाडवा कसा साजरा केला आणि हा त्याचा पहिला व्हिडिओ मी तो आपल्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ एडिट करताना किंवा बोलताना जर काही चूक झाली तर क्षमस्व असावे. प्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नववर्षाच्या शुभेच्छा देऊन आपले स्नेहसंबंध वाढवा. गुढीपाडव्याच्या मुहूर्ताचे औचित्य साधून सुरुवात केली यूट्यूबची. अशीच साथ राहू द्या तुमच्या आपुलकीची आणि प्रेमाची. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला सण आणि हा प्रसिद्ध सण आहे. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात, प्रामुख्याने महाराष्ट्रात तसेच भारताबाहेर राहणारी आपली मंडळी देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. जिथे संपूर्ण जग जानेवारीला नववर्ष साजरं करते, तेथे आपण मात्र गुढीपाडव्याला का साजरा करतो? तर फक्त महाराष्ट्रातच नाही तर साऊथला देखील हा सण अगदी उगादी या नावाने साजरा केला जातो. युग म्हणजे काळ आणि आदी म्हणजे सुरुवात, म्हणजेच काळाची सुरुवात. हिंदू पुराणानुसार ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या दिवशी केली आणि असेही म्हटले जाते की भगवान श्रीराम यांनी रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत सर्वत्र गुढी उभारण्यात आली होती. ॲस्ट्रॉलॉजीनुसार हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो, जिथं सारे ग्रह आणि नक्षत्र अत्यंत अनुकूल परिस्थितीत असतात. या दिवशी कुठलेही शुभकार्य करताना मुहूर्त बघितला जात नाही. म्हणूनच मी आमच्या चॅनेलची सुरुवात देखील आज केली आहे. चला तर मग आम्ही गुढीपाडवा कसा साजरा केला ते पाहूया. गुढीपाडव्याला आपण जो कळस लावतो ते यशाचे प्रतीक आहे. जो लिंबाचा पाला लावला जातो ते आरोग्याचे प्रतीक आहे. गुढीला जो पुष्पहार घालतो आपण ते मांगल्याचे प्रतीक आहे. जी साखरगाठ बांधली जाते ते माधुर्याचे प्रतीक आहे. जी आपण साडी नेसवतो ते वैभवाचे प्रतीक आहे. जी आपण वेळूची काठी गुढीला लावतो ते म्हणजे सामर्थ्याचे प्रतीक आहे. जी आपण श्रीफळ ठेवतो ते म्हणजे सिद्धीचं प्रतीक आहे. जी सुपारी पूजली जाते ते संकल्पाचे प्रतीक आहे आणि हळदी कुंकू हे आपल्या सौभाग्याचे प्रतीक आहे. मंडळी, प्रत्येक सणाचे एक वैज्ञानिक असं कारण आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कडुलिंबाचा पाला आणि त्यासोबत गूळ खात असतो, कारण होळीचे दहन झाल्यानंतर वातावरणातील तापमान वाढू लागते. या वातावरणातील बदलामुळे त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी, खोकला, आजार वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वातावरणात शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आरोग्य चांगले राहण्यासाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कडुलिंबाचा पाला व गुळाचे सेवन केले जाते. ही प्रथा जुन्या काळापासून चालत आलेली आहे. कडुलिंब आणि गुळामध्ये असे अनेक आयुर्वेदिक गुणधर्म आहेत जे शरीराच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. कडुलिंबाचा पाला हा गुळासोबत खाल्ल्याने शरीरातील हानिकारक घटक बाहेर काढले जातात. अशा प्रकारे आम्ही आमच्या गुढीपाडव्याचा हा सण अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला. असेच तुमचे प्रेम आमच्यासोबत राहावे ही स्वामीचरणी आणि बाप्पाचरणी प्रार्थना.